Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अवैध दारू विक्री व्यवसायाला पूर्णतः बंदी घातलेली असताना देखील नेवासा तालुक्यामध्ये ग्रामीण भागात अवैध दारू विक्री राजरोसपणे सुरू आहे. शहरामधील मुख्य रस्त्यावरती गावोगावी असणाऱ्या चौका चौकात अवैध दारू विक्री तेजीत आहे. राज्य उत्पादन शुल्कचे अधिकारी मात्र त्याकडे दुर्लक्ष करतायत. त्यामुळे महिलांसह सर्वसामान्य नागरिक हैराण झाले आहेत. मोक्याच्या ठिकाणी खुलेआम चालणाऱ्या या अवैध दारू विक्रीमुळे तरुणाई व्यसनाधीन बनली आहे. या व्यवसायाकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घालून कारवाई करावी अशी मागणी केली जाते. या अवैध व्यवसायाला खतपाणी घालणाऱ्यांची देखील चौकशी करण्याची मागणी जोर धरतीये. सामान्य मजूर देखील या अवैध दारू विक्रीला बळी पडत आहेत. तसेच छोट्या छोट्या गावांमध्ये सुरू असलेल्या गावठी हातभट्टीसह अवैध दारू विक्रीमुळे अल्पवयीन मुलं दारूच्या व्यसनामध्ये आहारी गेले आहेत. कारवाई करावी अशी मागणी सामान्य नागरिक करतायत. गेल्या तीन ते चार महिन्यामध्ये तालुक्यात कारवाई झाली नाहीये. त्यामुळे राज्य उत्पादन शुल्क विभाग या व्यवसायाला खतपाणी घालताय आणि याविरुद्ध आंदोलन करण्यात येणार आहे असा इशारा सामाजिक कार्यकर्त्यांनी दिला आहे. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.